सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण घरात किंवा बाहेर कुठेही जातो त्यावेळेला नेहमी आपला अपमान होतो. आपण कुणाला चांगलं सांगायला गेलो तरीही त्या लोकांना आपण काहीतरी वाईट म्हणतो किंवा आपलं म्हणणंच ऐकून घ्यायच्या तयारीत नसतात. आपल्याला काय म्हणायचं आहे आपल्याला समजून घेतच नसतात. अशा वेळेला आपण खूप त्रस्त होतो. आपण त्रस्त झालो की आपल्याला असं वाटतं की ह्या घरातून किंवा ह्या समाजातून आपण निघून जावं, आपण कुणालाही तोंड दाखवू नये. अगदी जिथे जावं तिथे अपमानास्पद, आपल्या बोलण्याची सुद्धा कुणावर छाप पडत नाही. जे काही बोलू ते सर्व व्यर्थच. मुलं, नवरा, सासू, सासरे कुणीही ऐकत नाही. अगदी थोडंही काय बोललो तरी पण आपलं बोलणं पूर्ण होण्याच्या आधीच आपल्याला गप्प केलं जातं. अपमानास्पद वागणूक आपल्याला दिली जाते. नको नको ते बोलणे, नको नको ते टोमणे आपल्याला ऐकायला मिळतात. असं जर का होत असेल तर आजचा जो तुम्हाला मी उपाय सांगते अतिशय कारगर उपाय आहे, अतिशय प्रभावशाली उपाय आहे. ज्या कोणी ह्या उपाय केले असेल त्यांनी फटाफट येऊन कमेंट करा की ह्या उपायाने तुमच्या ह्या सर्व गोष्टी संपलेल्या आहेत. विषयाकडे वळूया. आपले रोजचे रोज नवीन सबस्क्रायबर वाढतात, त्यामुळे काही व्हिडिओ हे मी पुन्हा पुन्हा टाकते, कारण नवीन नवीन जे सबस्क्रायबर आपली फॅमिली नवीन जोडली जाते त्यांना काही उपाय हे नव्याने सांगण्यापेक्षा किंवा मागे जाऊन पाहण्यापेक्षा हे नव्याने पुन्हा पुन्हा तुम्हाला उपाय ऐकायला किंवा पाहायला मिळतील. विषयाकडे वळूया. आपला बृहस्पती, शुक्र किंवा बुध हा जर खराब झाला किंवा एक सुद्धा ग्रह नीचांकामध्ये असेल तर आपल्याला ही वागणूक मिळते. आपण लक्झरी जीवन जगू शकत नाही, आपलं सौंदर्य खराब होते, आपल्या बोलण्याची कोणावरही छाप पडत नाही. अशा वेळेला आपला अपमान होतो. न ऐकलेले टोमणे, न बोललेले न ऐकलेले बोलणे हे आपल्याला ऐकायला मिळतं. आपला नेहमी अपमान होतो. त्यामुळे हे जे तिन्ही ग्रह आहेत हे तिन्ही ग्रह मजबूत करण्याच्या काही गोष्टी, काही वस्तू मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी मी ज्या वस्तू सांगते त्या समप्रमाणात घ्यायच्या आहेत. बुध, बृहस्पती आणि शुक्र हे तिन्ही ग्रह आपल्याला खूप काही देऊन जातात आणि तिन्ही ग्रह जर का मजबूत करायचे असेल तर एकच काम करायचं आहे. सर्वात पहिले गुळ घ्यायचा आहे, जो बृहस्पती आपला मजबूत करतो. एक गुळाचा खडा घेतला किंवा दोन घेतले किंवा चार घेतले, तुम्ही जितके घ्याल, छोटे छोटे द खडे घ्या.
एक गुळाचा खडा घ्या. त्यानंतर शुक्राशी निगडीत असलेली जी आपल्याला आहे खडीसाखर, खडीसाखर जी धाग्यावाली असते, ही खडीसाखर घ्यायची आहे. जर तुम्ही गुळाचा तुकडा एक घेतला असेल तर खडीसाखरसुद्धा एकच घ्यायची आहे, एकच तुकडा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वेलची घ्यायची आहे. वेलची बघा, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशी ही वेलची आहे. जे म्हणाल तेच होते. शुक्रग्रहसुद्धा ह्या वेलचीत, बुधग्रहसुद्धा, हे तिन्ही ग्रह वेलचीच्या निगडीत आहेत. तर त्यामुळे आपल्याला वेलची ही घ्यायची आहे. तुम्ही खडीसाखर एक घेतली असेल तर वेलचीसुद्धा एकच घ्या. गुळाचा खडा एक घेतला असेल, खडीसाखरेचा तुकडा एक घेतला असेल तर वेलचीसुद्धा एकच घ्या. हे समप्रमाणात तिन्ही वस्तू घ्या. त्यानंतर ह्या तिन्ही वस्तू एका मिक्सरच्या भांड्यात घ्या आणि हे मिक्सरला बारीक पावडर करून घ्या. किंवा तुम्हाला जर हाताने चमच्याने जमत असेल असं मॅश करायला तर तसं केलं तरीही चालेल. ह्याची पावडर तयार करून घ्या. त्यानंतर पावडर केली का असा छोटासा त्याचा गोळा तयार करून घ्या. आणि ज्या वेळेला तुम्ही घरात काहीतरी डिस्कस करणार असाल किंवा बो कुणाशी बोलणार असाल किंवा बाहेर तुम्ही इंटरव्ह्यूला चाललात किंवा मुलांशी किंवा तुम्ही लग्नाची बोलणी करायला चाललात किंवा इंटरव्ह्यूसाठी चाललात किंवा रोज सकाळी तुम्ही व्यवसायासाठी बाहेर पडता, अशा वेळेला ज्या वेळेला तुम्ही बाहेर पडता त्यावेळेला हा जो तयार केलेला गोळा आहे छोटासा, गूळ, खडीसाखर आणि वेलची ह्याचा, तो तुम्हाला तोंडात ठेवायचा आहे. तदनंतर तुम्ही जे काही कार्य करायला चालले असाल ते कार्य तुम्हाला करायचं आहे. तुम्ही बोललेल्या सर्व गोष्टी समोरच्याला पटतील. तुमच्या इशाऱ्यावर नाचण्याची तयारी त्यांची असेल. न बोलणारे लोकसुद्धा तुमच्या जवळ येऊन बोलायच्या तयारीत असतील. आणि हे तिन्ही ग्रह मजबूत झाल्यामुळे तुमच्या मनासारख्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मनातली कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी ह्या उपायाचा तुम्ही वापर करू शकता. परंतु कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. जेवढे पॉझिटिव्ह तुम्ही विचार कराल तेवढे तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल आणि तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट ही पॉझिटिव्हरित्या तुम्हाला मिळेल. तर हा उपाय किती दिवस करायचा, तर जोपर्यंत तुम्हाला तुमचा अनुभव येत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्ही नेहमी करू शकता. एकवीस दिवस, अकरा दिवस, एक्केचाळीस दिवस, कधीही. आता तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर.